प्रभाग क्रमांक 12मध्ये मुसळधार पावसामुळे झालेल्या नुकसानीची भरपाई व आर्थिक मदत देण्याची नागरिकांची मागणी. परभणी शहरात 2 दिवसांपासून मुसळधार पाऊस चालू आहे. त्यामुळे Zamzam colony, Barkatpura, Bismillah colony, Parwa gate, Iram colony, Kaudgaon road, Bilal colony, Basera colony, Alibag Nagar, Babar colony, Munim colony, Mantrinagar या परिसरातील नागरिकांच्या घरात पाणी शिरले आहे. त्यामुळे नागरिकांचे राशन, दैनंदिन उपयोगी वस्तू यासुद्धा पाण्यामुळे वाहून गेल्या आहेत. लोकांचे हाल बेहाल झाले आहेत. त्यामुळे लवकरात लवकर या भागात येत्या 2 ते 3 दिवसात पाहणी करून लोकांना नुकसान भरपाई देऊन मदत करण्यात यावी, अशी मागणी प्रभागातील नागरिकांच्या वतीने आज दिनांक 16 सप्टेंबर रोजी जिल्हाधिकारी यांना निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. दिलेल्या निवेदनावर शेख अजीज बादल, सय्यद मुजम्मिल, कैलास पतंगे, शेख शफी, सय्यद हुसैन, शेख साजिद, शेख रफीक, नुरुद्दीन काझी आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
16/9/2025 रोजी आम्ही आज कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे. आमचा विषय असा आहे की वार्ड क्रमांक 12मधील बाबर कॉलनी, जमजम कॉलनी आणि मुनीम कॉलनी, मंत्रीनगर हे असे 5-6 नगर आहेत. दरवर्षी त्या नगरामध्ये गुडघ्या इतकं पाणी घुसतं लोकांच्या घरात. सर्व मोलमजुरी करून खाणारे माणसं आहेत. या पावसाळ्यात त्याचे बेहाल होत आहे. यासाठी मान्य कलेक्टर साहेब, तहसीलदार साहेबांनी आमच्या त्या प्रभागात येऊन पूर्ण पाहणी करून सरसकट जे गोरगरीब लोक आहेत त्यांना अनुदान आपण द्यावे, ही आमची नम्रतेची विनंती आहे. आपण या 2-3 दिवसात येऊन सर्वे पूर्ण भागामध्ये करावा. आम्ही आज निवेदन दिलं आहे. हे जर आमच्या अटी मान्य पूर्ण झालेलं नाही तर आम्ही पुढल्या 8 दिवसांनी इथं उपोषणात बसू.
हे जे सप्टेंबर महिन्यामध्ये 14, 15, 16 तारखेला जे पाणी मुसळधार पाऊस होता विजेच्या कडकडाने, त्याच्यात बाबर कॉलनीमध्ये एका घरावर वीज पण पडलेली आहे आणि जमजम, बरकतपुरा, अलिबाग नगर, मुनीम कॉलनी हे जे वार्ड क्रमांक 12चा जे भाग पिंगलगड नाल्याच्या जे साईडने येत असतो, दरवेळेसप्रमाणे ह्या वेळेससुद्धा सगळ्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे. खूप लोकांचं नुकसान झालेलं आहे आणि तिकडं सगळे लोक रोजमजूर करणारे लोक आहेत. आता हे जे सर्वे करायला येणार आहेत, ते 2-3 घराचे सर्वे करले तर ज्याचे घरी कुणी नाही, आता त्यांना दररोज काम केल्याशिवाय तर घरी घर भागत नाही, चूलसुद्धा त्यांची पेटत नाही. आणि या लोकांना त्यांचा पण विचार करून हे सर्वे करून सरसकट तिकडल्या भागामध्ये लोकायला जे काय होईल, त्यांचं तर नुकसान खूप झालेलं आहे, एवढं तर काय सरकार देणार नाही. मग काही ना काही तरी त्यांना लोकांना मदत करून तात्काळमध्ये ही कारवाई करण्यात यावी, अन्यथा आम्ही इकडले पूर्ण रहिवासी संविधान त्याच्या मार्गाने आम्ही इथं उपोषण करू, आम्हाला उपोषण करू, रस्ता रोक आंदोलन पण सुद्धा करू, कारण की आम्हाला हे केल्याशिवाय काही भाग नाही.
हर साल जो बारिश का पानी आके जमजम कॉलोनी, बरकतपुरा, बाबर कॉलोनी, मंत्री नगर, ये यहाँ पे जो जाता है और इससे जो लोगों का नुकसान होता है, ये हर साल क्यों होता है, इसका जवाब दो। और हमारे को प्रशासन से मदद ये पैसों की नहीं होना, हमको वहाँ पे रोड, नाली इसकी मदद करके दो, जो लोगों को आने जाने के लिए। ये साल को तुम हमारे को भीख दे वैसा पैसे दे दे रहे, इसकी ज़रूरत नहीं हमको, लेकिन तुम हमारे को सुविधा दो। हम नगर पालिका को टैक्स भर रहे, हम सरकार को टैक्स भर रहे, घर पट्टी भर रहे, नल पट्टी भर रहे, लाइट बिल भर रहे, हर चीज़ की सुविधा, हर चीज़ का टैक्स भरने के बाद भी हमको सुविधा पूरी मोहम्मद नहीं हो रही, तो ये क्या मतलब था? हमें इस बार पैसे नहीं, हमको इस बार है तो काम करके दो, रोडों का, नाली का, जैसा हुआ वैसा करके दो। गए साल जो कलेक्टर थे, नगर पालिका के आयुक्त थे, उन्होंने बोले थे कि भाई ये आखिरी साल है, इसके बाद में तुम्हारे को हमें तो पूरा काम करके देंगे और इंशाल्लाह इसके बाद में तुम्हारे को काम कैसा पानी घुसने का काम नहीं होगा। लेकिन फिर भी इस साल और पानी घुसा, हमको इसके काम करके दो कि भाई पैसे किसे नहीं होना, हमको खाली काम करके दो। सही बात है कि नहीं? हमारे को काम करके दे दो।
परभणी शहरातील वार्ड क्रमांक 12, अजिजानगर, बाबरनगर, जमजम कॉलनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झालेली आहे आणि अतिवृष्टीमुळं प्रत्येक घराचं या ठिकाणी पाणी घरामध्ये गेल्यामुळं प्रत्येक घराचं त्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. पण प्रशासनाच्या वतीनं फक्त पंचनामे एक किंवा दोन घराचे त्या ठिकाणी केलेले आहेत. पूर्ण कॉलनीचे किंवा पूर्ण प्रभागाचे त्या ठिकाणी शासनाने पंचनामे केलेले नाहीत. त्यामुळं आज पूर्ण प्रभागाच्या वतीनं या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे. तर आमची सर्व प्रभाग क्रमांक 12 या इथं सर्व रहिवाशाची एकच मागणी आहे की सरसकट पंचनामे करण्यात यावे आणि शासनाची तात्काळ त्या ठिकाणी मदत त्या ठिकाणी जाहीर करण्यात यावी. जर त्यांनी तात्काळ याबाबत जर कारवाई केली नाही तर पूर्ण प्रभागाच्या वतीनं आताच नागरिकांनी या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे की येणाऱ्या काही दिवसामध्ये आम्ही आमरण या ठिकाणी उपोषण करू. त्यामुळे शासनाने तात्काळ या मागण्या लक्षात घेऊन यांच्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी.